शेतकरी राजा आणि या राजाला न मिळणारी नवरी या आजच्या युगातील गंभीर प्रश्नावर आधारित नवरदेव Bsc ऍग्री हा सिनेमा येत्या सव्वीस जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. उत्तम शिक्षण घेतलेल्या मुलांनाही आज लग्नासाठी मुलगी भेटत नाही. त्याला कोणकोणत्या प्रश्नांना सामोरे जावे लागत आहे हे या सिनेमातून दाखवले जात आहे. या सिनेमाच्या प्रमोशनसाठी यातील कलाकारांची टीम आज छत्रपती संभाजीनगर शहरात आली होती आणि यावेळी आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी याविषयी अधिक माहिती दिली आहे.
रिलीज होतोय. अ, याच्यात जो नवरदेव आहे, जो नवरी शोधतोय लग्नासाठी, अ, त्याला आवडलेली मुलगी जी असते सुकन्या, तिची भूमिका मी करते आहे. आणि अ, अ, ती मुलगी याला होकार देते का नाही, हा शेतकरी आहे, शेतकरी नवरा तिला चालणार आहे का नाही, हा सगळा सस्पेन्स तुम्हाला सव्वीस जानेवारीला थिएटरमध्ये पाहायला मिळेल.
शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी केलेली ही फिल्म आहे. रामचंद्र खाटमोडे आमचे दिग्दर्शक आणि लेखक विनोद वणवे आणि राम सर हे दोघेही शेती करून अनेक वर्ष मग कलाक्षेत्रात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्याच्या जीवनातले बारकावे, त्यांचे प्रश्न, अनेक वेळेला आपण असे फेकतो ना शेतकऱ्यांचे प्रश्न असे एक जेनेरिक बोलून टाकतो, तर ते तसं नाही आहे. अनेक सेगमेंट आहेत त्या प्रश्नांना सुद्धा, अनेक बारीक बारीक गोष्टी आहेत, तर त्या आमच्या दोन्ही लेखक दिग्दर्शकांना पुरेशा ठाऊक आहेत आणि त्याच्यातून बारकावे सगळे जाणून घेऊन मग त्यांनी लिहिलेली फिल्म आहे, जी सहकुटुंब पाहावी अशी एंटरटेनिंग फिल्म आहे, जरी विषय गंभीर असला तरी. म्हणजे निश्चितच असं आहे की प्रगतशील शेती त्याला स्वीकारलं जातं का आधुनिक शेती करायची म्हणल्यावर, जुनी लोकं ते करण्यासाठी राजी होतात का, कुटुंबातले लोक काय म्हणतात, या सगळ्या प्रश्नाबरोबर जेव्हा लग्नाच्या बाजारात शेतकरी उभा राहतो तेव्हा पुन्हा ही अडचण होतेच की बाबा भले तू दहा बारा हजाराची नोकरी कर पण शहराकडे कर, इथं आता नको बाबा, गावात सगळ्यांची पावलं शहराकडे धावतायत आत्ता. तर हे सगळ्या समस्या जाणून घेऊन आमची फिल्म केलेली आहे. त्यामुळे आवर्जून ती सहकुटुंब, मित्र, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड कोणाही बरोबर पाहावी अशा पद्धतीची एंटरटेनिंग फिल्म झाली.